नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज तीन जून जागतिक सायकल दिन. सायकल फार पुरातन वाहन जे गोरगरीब वापरतो, चालवतात. सायकल चालवण्यामुळे आपली कामही पटापट होतात. जिथे गाड्या जात नाही तिथे सायकल जातात आणि मुख्य म्हणजे त्याने तुमचा आयताच व्यायाम होतो नकळत. सायकललासुद्धा दुचाकी म्हणतात, दोनच चाकं असतात, पण आपण मोटरसायकल, बाईकला दुचाकी म्हणतो, तशी ही गरिबांची दुचाकीच आहे. आज जागतिक सायकल दिन असल्यामुळे आपण एक सायकलवर एक कविता ऐकूया. कवितेचे शीर्षक आहे गरिबांची दुचाकी. गरिबांची दुचाकी. असो पायवाट किंवा रस्ता कच्चा, असो पायवाट किंवा रस्ता कच्चा, नाहीतर असो सिमेंट डोंगरी रस्ता, पळते हवी तेव्हा हवी तशी पळवता, पळते हवी तेव्हा हवी तशी पळवता, नको इंधन नको वीज प्रवासा सस्ता. असो पायवाट किंवा रस्ता कच्चा, नाहीतर असो सिमेंट डांबरी रस्ता, पळते हवी तेव्हा हवी तशी पळवता, नको इंधन नको वीज प्रवास हा सस्ता. आबालवृद्ध वापरती वाहन म्हणून, आबालवृद्ध वापरती वाहन म्हणून, खेळ स्पर्धा भरवता दिसतो खरा थरार. सायकल चालवण्याची स्पर्धा पण पूर्वी व्हायच्या खूप, आता त्याचा प्रकार कमी झाला आहे. आबालवृद्ध वापरती वाहन म्हणून खेळ स्पर्धा भरवता दिसतो खरा थरार. पायी चालवण्याचे फायदे असतात फार, तसेच मिळती फायदे यावर होता स्वार. हवेवर चालते हवेसारखी सुसाट जरी, हवेवर चालते हवेसारखी सुसाट जरी, राखावे नियंत्रण वेगावर सुरक्षित तरी, चालवताना ताबा ठेवावा मनावरी, वेग आणि तोल सांभाळण्याची कसरत खरी, वेग आणि तोल सांभाळण्याची कसरत खरी. रस्त्यात लागता पाणी वा प्रसंगी, रस्त्यात लागता पाणी वा प्रसंगी खुशाल उचलून घ्यावी खांद्यावरी. रस्त्यात लागता पाणी वा प्रसंगी खुशाल उचलून घ्यावी खांद्यावरी. साऱ्या बाबतीत गरिबांची दुचाकी सायकलच आपली म्हणाल बरी, सायकलच आपली म्हणाल बरी.
धन्यवाद. मित्रांनो, प्रत्येकाने अगदी लहान असताना का होईना पण सायकल चालवलीच असते. ही कविता तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा. तुमचे सायकलवरचे काही आठवणी असतील तर कमेंटमध्ये शेअर करा, इतरांना वाचता येतील. या चॅनलला यापूर्वीच्या जवळजवळ एकशे दोनशे पासष्ट कविता असतील आता आहेत, मराठी आणि मालवणी. सवड मिळेल तेव्हा ऐका. आपल्या मित्रमंडळींना ही सायकल पाठवा ही कविता, आणि चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर अवश्य करा. आता परत भेटूया मृग नक्षत्राला सात तारीखला, त्याला मालवणीत मिरग म्हणतात, तर एक मिरगावरची मालवणी कविता घेऊन. धन्यवाद.